नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. चला तर रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे मी घेतलेलं आहे एक धनी घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे पातळ कापून, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक चम्मच चणा डाळ, थोडासा अद्रक लसूण घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि दहा ते बारा मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे आपल्याला सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. सगळ्या आधी मी इथे कांदा भाजून घेणार आहे. भाजताना थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तो व्हिडिओ स्किप झाला होता, इथे थोडंसं मी तेल टाकणार आहे आणि एक खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावर. ब्राऊन चॉकलेटी कलरचा होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे खोबरं टाकणार आहे. सुकं खोबरं घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर ओलं नारळसुद्धा वापरू शकता. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे खोबरं देखील आपल्याला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे धने घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही खडा मसाला देखील ॲड करू शकता आणि हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही लाल मिरच्या देखील यूज करू शकता. इथे मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत दहा ते बारा. इथे मी भाजी चार ते पाच माणसांसाठी बनवणार आहे म्हणून मी एवढ्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे चणा डाळ ॲड केलेली आहे. एकच चमच चणा डाळ ॲड केलेली आहे. याने भाजीला घट्टपणा येतो आणि भाजी टेस्टीसुद्धा लागते. त्यानंतर अद्रक लसूण टाकलेलं आहे मी, ते सुद्धा आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही यात थोडीशी खसखससुद्धा ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी घातली नव्हती. त्यानंतर हे आपल्याला जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. इथे हे आपलं मिक्सर तयार आहे वाटण. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, बघू शकता तुम्ही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सी हवे आपल्याला. त्यानंतर आपण एक कढई घेणार आहे. कढईमध्ये मी एक ते दोन पळी चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे जिरे ॲड घालणार करणार आहे. जिरे तडतडल्यावर मी इथे शेंगा ॲड करून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा ज्या सोलून घेतलेल्या आहेत मी, उकळून घेतल्या नाही. शेंगा देखील व्यवस्थित कलसून घ्यायच्या आहेत आपल्याला.
शेंगा आपल्याला वेगळ्या वाफवून घ्यायची गरज नाही. त्यानंतर मी इथे एक बटाटा घेऊ घेतलेला आहे. एक बटाटा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा, तो देखील कलसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे वाटण घालणार आहे. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत कलसून घ्यायचं आहे. आधी देखील आपण जिन्नस भाजलेले होते त्यामुळे लवकर तेल सुटते. थोडीशी हळद घालणार आहे आणि स्वादानुसार मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही इथे लाल तिखट देखील घालू शकता, मिरच्या कमी घालून आणि लाल तिखट घालू शकता. त्यानंतर आता मी व्यवस्थित कलसून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी भाजी पातळ ठेवणार आहे जेणेकरून आपल्याला भातासोबत आणि चपातीसोबत खाता येईल. इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी इथे टोमॅटो घालणार आहे. एक टोमॅटो घेतला होता छोटा. अशा प्रकारे भाजी आपल्याला करून घ्यायची आहे, रस्सा भाजी. आणि ह्याला जवळपास सात ते आठ मिनटं उकळू द्यायचं आहे. सात ते आठ मिनटात ही भाजी उकळून तयार होते आणि शेंगा देखील शिजतात छान. तर ही आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपीला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.